सहाव्या अटेम्प्टला बघूया काय होतंय. हा जर फेल गेला तर आता ते बास करणार आहेत. So hey guys, good morning, welcome back to my channel. माझं नाव स्वरूप कुवार. आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे संडे. आज संडे म्हटल्यावर आज आपण कुठे कुठे फिरायला जाणार आहे आणि आज सगळे मित्र आपले घरीच आहेत, त्यामुळे आज खूप आम्ही एन्जॉय करणार आहे. तर आपण भेटू. तर आम्ही आता आरेवारे थांबलो आहे, पुढे आलो आहे, स्टॉप घेतलेला आहे. बाकीचे पाटणे येतात आहेत, हे इथे थांबला आहे जरा, कारण बाकीचे आपले मेंबर आहेत ते पाटणे येत आहेत म्हणून थांबलो आहे. ऋत्विक, साहिल, नील. नील फुल तयारी झाला आहे पोहायच्या. नील, आणलेस ना पोहायचं सामान? तर इकडनं सीन बघा कसला भारी दिसतोय. आरेवाऱ्यातला आरेवारा स्पॉट आहे हा. पावसातनं तर खूप भारी दिसतोय. तर आज संडे एन्जॉय करतोय आम्ही फुल. तर आता जाऊ डायरेक्ट मालगुंडात. तर फायनली आपण मालगुंडला पोहोचलोय. तुफान पाऊस होता. हे बघा, ऋत्विक पण पूर्ण भिजलाय.
मी लोकेशनला पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता या साईड लोकेशन आहे पूर्ण.
आणि आता आपण जाऊया.
मी पहिल्यांदा आलो या साईडला.
आणि मी पण पहिल्यांदा आलोय, दोघं पण पहिल्यांदाच आलोय. आणि तुफान पाऊस होता आणि आम्ही सगळे भिजलोय. आणि आता आपण जायचंय पोहायला सगळे आपले. आणि खूप गर्दी आहे इकडे. आणि इथे अक्षय पण आहे. आणि सगळे पोरं बघा इकडे भरपूर जण आहेत पोहायला आज. तर आता आपण पोहायला जाणार आहे, उतरणार आहे. गाडी वगैरे पार्क केली आहे.
मला पोहता येत नाही एवढं, तरी उतरतोय.
ह्याला काय एवढं पोहता येत नाही, तरी आम्ही आहे. तू बिंदास उतर, चल.
तू आहेस ना?
फटाफट उड्या मारा तुम्ही पण.
तर आपली पोरं फुल मजा करतायत, खूप एन्जॉय करतोय आज संडे फुल आपला भारी जातोय. आणि व्लॉग पण कसं जरा मजा येते व्लॉग करायला. तर खूप खूप मजा येते पोहायला आणि खूप पब्लिक पण आहे आणि सगळे पोरं एन्जॉय करतायत. संडे फुल एकदम मस्त जातोय. तर आपण आता पाण्यात जाऊया. होय, तर आपण खूप एन्जॉय करतोय. आता उड्या बिड्या पण आडच मारलेल्या आहेत आपण आणि पाणी पण एकदम स्वच्छ आहे. तर संडे आपला खूप भारी जातोय, खूप फन करतोय आपण. आणि हे वरनं उड्या मारतायत, मारा उड्या, आणि डान्स वगैरे करतायत. अरे आडच पोहतात आहेत, उड्या बिड्या मारतायत. हे खूप मजा येते आहे. आपण रिस्क करतोय, भरपूर रिस्क घेऊन मोबाईल आणतोय पाण्यात. पाण्यात काही मोबाईल आपण मी जास्त नेत नाही, तरी पण आता काय करणार, आणायला लागतोय व्हिडिओसाठी. तरी आणलाय मी मोबाईल कसा बसा. तर आपली पोरं आता इथे हंडी बनवत आहेत बघा इथे. आणि इथे एक जण चढलाय, आता अक्षय चढलाय वरती. आता बघूया अजून किती जण चढतात. पण हंडी काय ती फुट नीट होत नाही, आता पडले परत. त्यांचा प्लॅन काय सक्सेस होत नाही अजून. आणि पाण्याला भरपूर स्पीड आहे बघा, पुढे पुढे येतात येत नाही. आणि ह्यांची काहीतरी वेगळीच मजा चालली आहे, फुल एन्जॉय करतायत. आणि ह्यांची हंडी काय होत नाही, परत पडले. आणि ह्याला बोलवत आहेत, आपला एक मित्र आहे, हा पण आलाय पोहायला, हा पण आपल्यासोबतच आलाय, त्याला बोलवत आहेत मदतीला. आणि नील पण आलाय, पण नील काय पोहत नाही. आणि बघूया तीन थर लावतायत, तर बघूया अक्षय चाललाय वरती.
दुसरा प्लॅन पण अनसक्सेसफुल झालाय. अरे प्लॅन सक्सेस होत नाही यांचा. यांची हंडी काय नीट होत नाही. आता बघूया तिसरा थरला अक्षय जातोय, बघूया झेपवतो काय अक्षयला. पण ह्यांची हंडी काय होत नाही, ह्यांची काय हंडी आज लावण्यात नाही. ते मस्करी फुल मस्करी चालले आहे. हे बघा, नील पण हसतोय त्यांना. तरी त्यांचा प्लॅन काय सक्सेस होत नाही. ते किती वेळ प्रयत्न करतायत, काय ना काहीतरी करून ते थर उभे करतायत, पण काय होत नाही. आता बबल्या चाललाय तिसऱ्या थरावर, पण पडलेत. यांची अंडी काय आज लावण्यातली नाही. तरी तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतोय? ब्लॉगला मजा येत असेल तर आपला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता बबल्या चालल्यावरती बघूया काय होतंय. आता ह्या फेरीला पण काय हे नाही होत आहे, ह्या फेरीला पण पडले. तर हा आता शेवटचा अटेम्प्ट आहे, त्याला बघूया काय करतात ते. जर हा फेल गेला तर आपण कॅन्सल करणार आहे, पुढे काय व्हिडिओ बनवणार नाही. तर बघूया, हा त्यांच्याकडे शेवटचा चान्स आहे. आता बघूया काय होतंय ते. तर झाले फायनली यांची अंडी झाले. तर यांची फायनली अंडी झाले, पण हे काय वरती सलामी देता आली नाही, पडले. तरी ते खुश आहेत, तरी आपण याच्यात आनंद मानूया. बास आपल्या अंडी झाले आपली करून.
माहिती आहे मला, पण एवढा लांब जाऊया मग आता निघतोय. नाही नाही नाही.
तर फायनली आपलं पोहून वगैरे झालं आहे. आता सगळे आपण वरती आलेलो आहे. हे बाकीचे पोहत आहेत, हे आपले सगळे वरती आलेत. तर आज खूप मजा आली. आज संडे होता, संडेला आपण खूप धमाल केलेली, खूप पोहलेलो वगैरे, खूप मस्त मजा आली. आणि आता आपण घरी निघणार आहे आणि ह्या ब्लॉगचा आपण इथेच एंड करतोय. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर ह्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.